रोज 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 असं जेवण केलं नाही सकाळपासून, आता 11 वाजले, मी सुद्धा जेवण केलं नाही. काय करायचं मला? हिला जर काय झालं अचानक ताप, परवा दिवशी ताप आली होती हिला असं रडून रडून ताप आल्यावर पुन्हा काय करायचं? आजच तर शिजर झालेलं आहे हिचं. आईनं तिला ती सांगितलं तर ऐकत नाही. बस रडू. इकडे इकडे बघून सांग नाही म्हणून. मित्रांनो, जेव्हापासून परीला तसं झालंय तेव्हापासून एकदम साक्षी तर काय असं म्हणजे साक्षी सारखं रडत बसायला लागली सारखं. आई तिला असं सारखं सांगते, मी पण सांगतोय, तरी पण सारखं रडायला लागली. आणि तिला म्हणजे असं कशावर ध्यानच नाही, तीच सारखं लक्षामध्ये. मी म्हणलं कशाला एवढं हे करायला लागलीस साक्षी, रडणूक. तर सारखं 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 तीच म्हणते सारखं परी आपली असं आहे तसं आहे. आई म्हणली कशाला तसं ती लक्षात आणि जाऊ आई म्हणली, तरी पण साक्षी काय ऐकणं झाली, सारखं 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 परी परीच म्हणायला लागली सारखं घरामध्ये. रात्री पण, काल पण रात्री पण उगं थोडं जेवली. आईनं नेमकं जेव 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 म्हणून ती पण बरं बरं झाले, 2-3 घास खायला लागली आणि रडत बसती सारखं. आम्ही बसलो की जवळ आई हे मी पण बसलो की म्हणते नाही रडत नाही रडत म्हणायला लागली. आणि ती बसायला लागली की सारखं रडायला लागली. म्हणून तिला म्हणलं चला आपण कुठेतरी फिरायला जाऊ किंवा काय, मग तिला पण बरं वाटेल. तर ती पण म्हणते मला नाही यायचं म्हणायला लागली कुठंच. आणि मी आता पण तिच्याकडेच गेलतो मध्ये घरामध्ये, तर सारखं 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 तशीच करायला लागली, नको म्हणायला लागली. म्हणून तुम्हाला मी पण तिच्यापाशी गेलं की एकदम बेकार वाटायला लागली, ती सारखं रडायला लागली, सारखं त्या बाळाचं नाव गेली परीचं, परी सारखं परी परी म्हणून सारखं जेवणावर लक्ष नाही, कशावर लक्ष नाही. एकदम तिला म्हणतो ती ती ध्यानातून नाही, जे आपल्या नशिबात होतं म्हणलं आपण जेवढं करायचं आहे साक्षी तेवढं तर आपण केलं की. आपण काय परीला दवाखान्यात आणल्यापासून सुद्धा दोनदा दवाखान्यामध्ये नेलं आणि पहिलं पण खाली केलं असतं आपण बाळ पण. आता काय आपल्या तिसऱ्या महिन्यामध्ये आम्हाला काही सांगितलं नाही बाळ खाली करायचं, <coughs> त्याच्यामुळं आम्ही पण काही केलं नाही. म्हणून आज मी तुम्हाला साक्षीला दाखवणार आहे. साक्षी घरामध्ये रडत बसायला लागली सारखं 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 सारखं. तिला सांगून मी तर सांगितलेलं काय तिला समजायला झालंय, म्हणून तिच्याकडे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तिला म्हणलं तरी भरपूर सारखं सगळे ताई पण म्हणायला लागलेत, म्हणलं सगळे म्हणायला लागलेत की काळजी करू नका अजिबात, सारखं उगाच रडून काय भेटणार आहे का साक्षी, का आपली परी वापस येणार आहे का, आता तूच सांग म्हणलं. आता म्हणलं उगाच रडून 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 उगाच तुझंच म्हणलं काय जर दुखायला लागलं तर मी कोणाकडे बघू म्हणलं. <coughs> म्हणून तुला जर काय झालं अचानक पुन्हा मी काय करायचं, आईनं काय करायचं, मी काय करू म्हणलं. मी पण मला पण म्हणजे मग एकदम बेकार वाटायला लागले. आणि साक्षी पण सारखं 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 रडून रडून याकूळ व्हायला लागली.
आई म्हणती येत असते माया आता साक्षी असंच असतंय म्हणली, काय आता आपल्या हातामध्ये आहे का बाळाचं, का आपण काय केलं का, आपण तर वाचवाय बघितलं म्हणली आई, किंवा आपण दवाखान्यामध्ये नेलं तरी पण साक्षी सारखं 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 तीच करायला लागली. तसं म्हणल्यास कसं हे होईल. म्हणून तुम्हाला मी आता सुद्धा जातो तिकडे सारखं रडत बसलेली असते साक्षी, घरामध्ये सुद्धा सारखं रडत बसलेली असते. म्हणून मी तुम्हाला म्हणलं एकदा जाता दाखवा तुम्हाला, तुम्ही जर भरपूर टाईम होत होता साक्षीला दाखवा, साक्षीला दाखवा. साक्षी काय जेवायला तयार नाही, कशाला तयार नाही, उगाच सारखं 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 रडून रडून नाही का व्याकुळ व्याकुळ व्हायला लागली. त्याच्यामुळं मला म्हणलं लागा आणि तिला म्हणलं तुला जर काय झालं तर मी काय करू म्हणलं, जाऊ दे आता बाळाला तर झालं आहे, आता आपण तर दवाखान्यामध्ये पण दाखवलं, सगळं दाखवलं, मग ते आता पहिलाच प्रॉब्लेम होता म्हणलं बाळाचा, पण 7व्या महिन्यामध्ये सांगितल्यामुळं आपल्याला खाली पण करता नाही आलेलं, त्याच्यामुळं आम्ही खाली नव्हतं केलं. डॉक्टर साहेब म्हणले ते करा, पण पुन्हा 7व्या महिन्यात साक्षीला जर काय तकलीफ झाली असती तर पुन्हा काय करायचं, आणि त्याच्यामुळं आम्ही खाली नाही केलं फक्त. तर मी आता तुम्हाला साक्षीला दाखवतो साक्षी काय जेवण झाली काय नाही. आता पण सकाळपासून आता 11 वाजत आहेत, 11 वाजले तर मला पण तिचंच यायला टेन्शन जास्त, ती सारखं सारखं रडून माझ्या माझ्या अजून काय तिला झालं तर उगाच मला टेन्शन लागले, म्हणून उगाच काय दुखायला बिकायला तर चला मी तुम्हाला दाखवतो साक्षीला. साक्षी काय एक गाणं अन्न पण खायला झाली काहीच नाही. इकडे एकटीच बसायला लागली साक्षी सारखं सारखं, तिला किती पण वेळ सांगितलं तरी. साक्षी, हाय साक्षी, काय बसले का इथं?
काय नाही.
हा इकडं का, इकडं बघ,
काय नाही हो.
लढाई काय होईल? हा लढाई का डबल?
नाही काय.
आणि तुला किती वेळ सांगितलं
कुठं राहिलं नाही.
काय आता आपली परी वापस येणार आहे का तू सांग बरं, रडून रडून. हाय पिलो गप्पा, लढाई काय होईल? हा रडून काय भेटायला लागलं का सारखं आठवून लक्षामध्ये आणून. साक्षी मी काय करू, तुला काय झालं तर सांग बरं, माझं कसं होईल? तुला रडून रडून दुखणं बिकणं लागलं तर काय करायचं सांग? रोज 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 असंच. परवा दिवशी चांगलं बसली होतीच, डबल रडायला लागली का नाही? अरे साक्षी मला माया नाही का आपल्या परीची? हा हा रड नको बघ, काय म्हणतोय, रड नको.
नाही रडत.
काय रड नको? नाही रडत, सारखं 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 रडायला लागलीस.
नाही रडायचं.
हा होय, पण तुला जर काय झालं तर पुन्हा काय करायचं? हा
जावा तुम्ही, मी कुठं रडाय.
आणि जेवण करायचं कोणी?
मला नाही जेवायचं.
मला नाही जेवायचं. मी सुद्धा तुझ्या पण उपाशी आहे का नाही इतके वेळ?
किती वेळ झाला आता? किती वाजलेत?
जा बरोबर नाही जेवायचं.
नाही जेवायचं तसं बोलू नसतंय. हे तर रडत बस मग काय होणार आहे का?
नाही रडायचं.
ध्यानात आणून ध्यानात आणून काय नसतंय साक्षी. काल बी म्हणत होतं मी तिकडे, मी रडून व्हिडिओ काढला, मला एकदम रडू येतं म्हणून मी सांगितलं साक्षी रडायला लागली म्हणून. तर सगळे जण म्हणाले साक्षीला दाखवा, साक्षी काळजी साक्षीची काळजी घ्या. तुला सांगा जायचं कुठे फिरायला बाहेर? मम्मी पप्पा करायचं का तुला? का जा की मम्मी पप्पा का तिकडे, थोडं हे होईल. इथं किती घाम यायला लागला आणि घरामध्येच बसायला लागलीच. अय उठा उठा, जेवण करायचं, उठा जेवण करायचं.
नाही, मला भूक नाही.
काय
नाही जेवते भूक लागल्यावर.
हे असं रोज रोज रडून, इकडे बघ, इकडे ऐका माझं ऐक, रोज रोज रडून तुला काय होणार सांग? आपली परी वापस येणार आहे का? हां येणार आहे का?
नाही.
मग का तसं तसं काय करायला लागलीस तू?
मी आज गेली वा.
या दिली काय बोलतीस, मला येत नाही यार, मला नाही काय माया, सांग बरं. मला माया नाही, मी बी रडतोयस की काय? पण आता काय येणार आहे का? आईनं पण काय सांगितलं, आता झालंय, आता आपण आपण काय बघितलं नाही का काय नाही? होय रडू नको ग, इकडं ऐक, तुला जास्त जास्त पुन्हा काय करायचं? मित्रांनो हे रोज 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 सारखं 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 अशी लागली बसायला. जेवण पण करेन झाली काय नाही. हिला किती पण वेळेस आई सांगितलं, आईनं पण सांगितलं, मी पण सांगितलं, रडून काय नसतं साक्षी, उगाच रडून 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 काय. होय तुला किती वेळेस सांगितलं तो आहे का रडाय काय होईल हाय काय? असं सारखं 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 रडून काय होणार आहे का? हिला पण सांगितलं, मला तुम्ही पण सांगितलं की साक्षीची काळजी घे म्हणून, हे 17 वेळेस सांगतोय. अगं रडू नको साक्षी, बस रडाय काय होईल सांग सांग, इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघून सांग. रडून हे होणार आहे का? बघ तू इकडे सगळेजण आपल्याला बघ, इकडे बघ, सगळे आपल्याला बघ तिथं. मी त्यांनी काय ते म्हणले हे करू नका. हां इकडे बघ, इकडे बघ त्यांच्याकडे. रडत नाही म्हणून सांग, रडत नाही म्हणून सांग, सांग एकदा. हां रडते का?
नाही.
आता झालंय ते झालंय आपल्या नशिबात. हां मम्मी पप्पाकडे जातो महिनाभर माझा ऐक. हां
नाही ग.
रोज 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 असं जेवण केलं नाही सकाळपासून, आता 11 वाजले, मी सुद्धा जेवण केलं नाही. काय करायचं मला? हिला जर काय झालं अचानक ताप, परवा दिवशी ताप आली होती हिला असं रडून रडून ताप आल्यावर पुन्हा काय करायचं? आजच तर शिजर झालेलं आहे हिचं. आईनं तिला ती सांगितलं तर ऐकत नाही. बस रडू इकडे इकडे बघून सांग नाही म्हणून.
नाही रडत.
हां, इकडे बघून सांग, इकडे बघून सांग.
नाही रडत तर.
चल जेवायला उठ.
मग मला भूक नाही.
का? 11 वाजले. माझं ऐकायचं का नाही?
भूक नाही तर.
माझं ऐकायचं का नाही सांग.
माझ्या होते भूक लागलं.
जेवत माझं ऐकायचं का नाही सांग. फक्त मला तेवढं सांग, माझं ऐकायचं का नाही? हा, ऐकायचं का नाही?
भूक नाही तर.
हा, उठ उठ. माझं तू दोन तरी घास खा, चल. माझं आहे.
नाही गं.
उठ उठ उठ. हो बघ बघ, सगळेजण बघायचं. चल चल चल, उठ उठ उठ.
नाही. भूकच नाही.
उठ, चला चल उठ. भूक नाही, 11 वाजले तर जेवा. हे असे जेवत नाही काय नाही. चल चला.